फेरीवाल्यांविरोधात आज भाजपाने दिव्यामध्ये जनआंदोलन केलं. दिवा चौकात भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांनी रास्ता रोको केला. भाजप पदाधिकारी दिवा आगासन रोड आणि दिवा खर्डी रोड येथे रस्त्यावर मधोमध बसून राहिले आणि येणाऱ्या जाणाऱ्या रिक्षा अडवून ठेवल्या. मोठ्या प्रमाणात इथे लोक गोळा झाली होती. वारंवार ठाणे महानगरपालिका प्रशासनाकडे फेरीवाला मुक्त दिव्यातील रस्ते करण्यासाठी मागणी करण्यात येत होती. मात्र अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने समस्त दिवेकरांच्या वतीने प्रशासनाच्या विरोधात दिवा भाजप मंडळामार्फत रस्ता रोको करण्यात आला.
पालिका अधिकारी प्रत्येक वेळेस दुर्लक्ष करतात. आम्ही आता त्यांच्याकडे आयुक्तांकडे आम्ही अर्ज दाखल केलेला का आम्हाला फेरीमुक्त दिवा पाहिजे, पण त्यांनी 4 दिवसाची आमच्याकडे अवधी मागितली. 4 दिवसामध्ये त्यांनी कुठलीही कारवाई, कुठलाही आंदोलन म्हणजे काही केलं नाही. फक्त एक आश्वासन दिलं का 4 दिवस तुम्ही आंदोलन थांबवा. त्याच्या आम्ही एक म्हणजे माणुसकी त्यांनी यांना उत्तर दिलं की आम्ही 4 दिवस थांबलो आणि 4 दिवसानंतर आज बघतो मागच्याच वेळेस एका महिलेवर या फेरीवाल्यांनी एक चाकूने हल्ला केला आणि रस्त्यावर जात असताना ते लोक काय बोलतायत फेरीवाले का मॅडम आम्ही इथून कसे हटणार, आम्ही 50 रुपये ह्या जागेचे देतो, जागेचा हप्ता देतो, जागेचा भाडा देतो, मग हे भाडा हप्ता कोण वसुली करतो, दिव्यात कोण वसुलीदार आहे? जो हा पालिका प्रशासन आहे का आणखी कोणी सत्तेदार माणसं आहेत की जे फेरीवाल्याकडे फेरीवाले फुटपाथ पण सोडत नाही लोकांना चालायला, मुलांना चालायला, शाळेतून सुटलेल्या बायका ज्या मुलांना हाताला घेऊन जातात ते फेरीवाले अक्षरशः बोलतात हम इधर से गाडी नाही हटाएंगे. आम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाही आहे का फेरीवाल्यांच्या पोटावर आम्ही पाय देत नाही. तुम्ही प्रशासनाकडे आमची एकच मागणी आहे की तुम्ही फेरीवाल्यांना एक निर्धास्त अशी जागा द्या का जिथे सर्व फेरीवाले जिथे त्यांचा धंदा करतील, त्यांचं वास्तव्य निर्माण करतील, पण रस्त्यावर नको.
जो हायकोर्टाचा आदेश आहे 150 मीटर पर्यंत फेरीवाला झोन असताना सुद्धा आज जर आपण बघायला गेलो तर दिवा परिसरामध्ये संपूर्ण फेरीवाल्यांनी हा फेरीवाल्याचा भरलेला असतो. आम्ही या आधी सुद्धा सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिलेले होते. सहाय्यक आयुक्तांनी आमच्याकडे वेळ मागितलेली होती, पण सहाय्यक आयुक्तांनी कुठेतरी तात्पुरती कारवाई ही फेरीवाल्याविरुद्ध केलेली आहे. आज जर आपण बघायला गेलो असेल तर संपूर्ण रस्ता हा फेरीवाल्यांमध्ये भरलेला असतो. पालिका प्रशासनाकडे यावेळी सुद्धा अनेक वेळा आम्ही ही मागणी केलेली आहे. बाकीच्या इतर पक्षांनी त्याचबरोबर अनेक संघटनांनी सुद्धा फेरीवाल्यां हटाव दिवा बचाव अशा मोहीम घेतलेल्या आहे, पण आतापर्यंत त्या कारवाई कुठेही यशस्वीपणे पार पडलेली नाही. आज जी जी वसुली होते यामागे नक्की कोणाचा हात आहे? पालिका प्रशासनाचा हात आहे की अजून त्याच्यामध्ये कोणत्या सत्ताधारी पक्षाचा वरदहस्त आहे? याची चौकशी झालीच पाहिजे आणि दिवा हा फेरीवाला मुक्त झालाच पाहिजे.
भारतीय जनता पार्टीमार्फत आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. हे दिवावासियांच्या हिताचं आंदोलन आहे. आज सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना देखील सर्रासपणे नियमांचं उल्लंघन करून फेरीवाले 3-3 लाईन लावून दिव्याच्या रस्त्यावर बसत आहे आणि याचा नाहक त्रास दिव्यातील जनतेला होत आहे. हा त्रास मुक्त करण्यासाठी भारतीय जनता पार्टी वारंवार आंदोलन करत आहे. 9 जुलैला देखील सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलं होतं रस्ता रोको आंदोलन करणार म्हणून. त्यांनी आम्हाला बोलवून आमच्याशी चर्चा करून आम्हाला 4 दिवसाचा अवधी मागितला. माणुसकी या नात्याने पक्ष आमचा शिस्तबद्ध आमचा पक्ष आहे, त्या शिस्तीने आम्ही त्यांना 4 दिवसाचा सोडून 7 दिवसाचा अवधी दिला, पण कोणती कारवाई त्यांनी केली नाही. थातूर मात्र एक दिवसासाठी त्यांनी कारवाई केलेली होती. ती कारवाई करून संध्याकाळी परत जैसे थे वैसेच वसुलीवाले तिथे बसलेले आहेत. आमचा हेतू हा फेरीवाल्यांच्या पोटावर पाय देऊन त्यांची रोजीरोटी बंद करण्याचा नाही आहे. आमचा लढा दिवावासियांना होणाऱ्या त्रासाबद्दल आहे. सत्तेत असताना देखील जर एखादा पालिका प्रशासन एखाद्या ठिकाणी न्याय देत नसेल तर संघर्ष हा करावाच लागतो. भारतीय जनता पार्टी संघर्षातून उभी राहिलेली पार्टी आहे. संघर्ष हा भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाचवीला पुजलेला आहे. फेरीवाल्याला इथले कोणी तथाकथित असतील त्यांचं ते सर्वांनाच माहिती आहे कोण फेरीवाल्यांकडून 50 रुपये हप्ता घेऊन त्यांना बसवतो, त्यांना पाठबळ देतो. मागे एका पक्षाने त्यांच्या असेल कुठला सगळ्यांना माहिती आहे, ते इथे आम्हाला जाहीर करायची गरज नाही आहे. दिव्यातील प्रत्येक नागरिकाला माहिती आहे कोण फेरीवाल्यांची वकिली करतो आणि कोण त्यांच्याकडून 50 रुपये घेतो. आता त्यांना कदाचित त्रास नसेल, त्यांना त्यांच्यापासून काहीतरी आर्थिक फायदा देखील असेल असा मी बोलू शकतो. मित्र पक्ष असून देखील सुद्धा तो आमच्यासोबत नाही, खेदाची बाब आहे आमच्यासाठी. आज आम्ही दिवावासियांसाठी लढतो आणि जोपर्यंत फेरीवाला मुक्त होणार नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे.